तर नमस्कार मित्रांनो, तर आज स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये आणि आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, किल्लारीवर लई पाऊस चालू आहे आता सध्याला, म्हणून आम्ही कुठं जायला गेलो नाही. इथं आलो होतो, मोफत सेवा चालू आहे इथं. निळकंठेश्वरची यात्रा तेन आहे इथं. मोफत सेवा चालू असण्यानं इथं पाऊस चालू आहे मित्रांनो. आज जत्रेला 8 दिवस आहे.
8 दिवस झाले.
8 दिवस झाले यात्रा सुरू आहे. तर हो काही बघू शकता, मोफत सेवेचे किल्लारीवर निळकंठेश्वर यात्रा आहे.
तर आज गर्दी बी कमी आहे. काल किती गर्दी होती.
मित्रांनो, आज पाऊस आहे म्हणून गर्दी कमी आहे, नाहीतर काल इतकी गर्दी होती की जायला जायला गाडी भेटत नव्हती.
तर मित्रांनो, तेच बसलो. तर बघू शकता इकडे बघा, हे मोफत सेवेच्या गाड्या आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, मोफत सेवा निघालेली आहे.
सेवेच्या वाहन चालकाला विनंती आहे, मंदिराकडून आल्यानंतर आपापल्या रांगेत गाडी लावून घ्यायचं आहे.
तर बघू शकता, मोफत सेवा निघालेली आहे आता.
एसटी महामंडळ इथं गाडी ब्रेक करू नका, एसटी महामंडळ.
मस्त भारी केले मित्रांनो आपलं.
पाऊस चालू.
एसटी महामंडळ पाथरी अक्कलकोट.
सगळं ओके मध्ये केले. आता हे बघा, ही दुसरी आली मोफत सेवा, मोफत सेवा निघाली बा.
पाथरी अक्कलकोट एसटी महामंडळाचे.
तर मित्रांनो, आपण यात्रेला चाललेलो आहे. आता सध्या पाऊस आहे, तुम्ही बघू शकता इकडं बघा.
मामाने तर गाडी दिला मला उद्या पहाटे 4 वाजता हलणार.
शेतात पाणी थांबले. सगळं शेतात गच्च पाणी थांबले.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे इथं यात्रेमध्ये. तर बघू शकता इकडं बघा, हे पाऊस आणि चिखल कसा आहे.
पावसाने सगळा धिंगाणाच धिंगाणा आहे.
आणि बघा ही गर्दी. तर चला, आपण तिकडं मंदिराकडे जाऊ, तुम्हाला दाखवतो. अय.
त्याला
कसं हो, आता लय आवड आहे बा पावसात. हा.
अवघड आहे.
चला, पुढे चला. चला.
तर मित्रांनो, बघू शकता
दर्शनाच्या ठिकाणी जास्त वेळ लावू नका, भाविकांना विनंती आहे.
आणि पाऊस चालू आहे. बघू शकता तुम्ही.
चला, पुढे चला.
वय बेला हुडका आपल्या.
चला मित्रांनो, आम्ही आता घराकडे चाललेलो आहे, कारण इथं पाऊस आणि चिखल आणि गर्दी पण भरपूर आहे आणि आम्ही काही जास्त इथं यात्रेमध्ये फिरलेलो नाही. तर.